नमस्कार, मी विनय कांबळे. आपण पाहतात Republican voice 24 news, आवाज तुमचा, बातम्या आमची. सध्या मी नागपूरमध्ये आणि नागपूरमध्ये 69वा धम्मचक्र प्रवर्तन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यासाठी उद्या 2 ऑक्टोबर रोजी मोठ्या समूह या ठिकाणी बौद्ध अनुयायी या ठिकाणी दीक्षाभूमीवर येत आहे. अनेक राज्यातून आणि विदेशातून देखील या ठिकाणी भीम अनुयायी या ठिकाणी दीक्षा घेण्यासाठी या ठिकाणी Nagpur येथे या दीक्षाभूमीवर येत आहे. तर दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर अजूनही गर्दी मोठ्या प्रमाणात रेल्वे स्टेशन लोक इकडे या दीक्षाभूमीवर येत आहेत आणि पावसाचा अंदाज असताना देखील जिथं जागा मिळेल त्या ठिकाणी बौद्ध अनुयायी राहण्यासाठी जागा बघत आहे. तर दुसऱ्या बाजूला जशी तयारी करायला पाहिजे होती तशी तयारी अजूनही या प्रशासनाच्या वतीनं झालेली नाही असं म्हणता येईल. आणि दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर अनेक शाळा असतील, इथे ज्या काही विहार असतील त्या ठिकाणी बौद्ध अनुयायांची व्यवस्था करायला पाहिजे होती, तशी व्यवस्था या ठिकाणी होताना दिसून येत नाही. तर उद्या 2 ऑक्टोबर रोजी धम्मदीक्षाचा सोहळा देखील या ठिकाणी मोठ्या उत्साहात होणार आहे. अनेक मान्यवर या ठिकाणी भिक्खू संघ राहणार आहेत. अनेक राज्यातले, अनेक विदेशातील लोक देखील या ठिकाणी या दीक्षा समारंभाला उपस्थित राहणार आहेत. तर आपण उद्याही बघणार आहोत की कशा पद्धतीनं ड्रॅगन पॅलेस असेल किंवा इतर दीक्षाभूमीवर कशा पद्धतीनं उद्या धम्मचक्र प्रवर्तन दिन हा 69वा मोठ्या उत्साहात साजरा करणार आहे. आणि आजची जय्यत तयारी आता या ठिकाणी अनेक स्टॉल या ठिकाणी लागलेले आहेत. यावरती डॉक्टर साहेबांच्या मूर्ती असतील किंवा ज्या पुस्तक असतील त्यांचं जे काही साहित्य आहे या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे आणि अनेक साहित्य या ठिकाणी बौद्ध अनुयायांकडून घेण्यात येत आहे. मात्र उद्याचा जे काही समारोह आहे, दीक्षा समारोह असेल किंवा धम्मचक्र प्रवर्तन कशा पद्धतीने साजरा होणार आहे हे येणार काळात बघावं लागणार आहे. Republican 24 news, Nagpur.